मी शरद पाटील, सुशवी ॲग्रो ही आमची फर्म आहे आणि या सुशवी ॲग्रोमध्ये आम्ही सोनचाफा आणि मोगरा या झाडांची लागवड केलेली होती. आपण ती बघू शकता ही झाडं, म्हणजे आता मेहनत ज्याला बोलतो आपण ती फळाला आलेली आहे असं दिसतंय. खूप मेहनतीने आम्ही ही झाडं लावली होती आणि त्याचबरोबर आपल्याला जी माहिती आहे, आपल्याला जे उत्पन्न मिळतंय ते इतरांना सांगावं म्हणून आम्ही एक मालिका सुरू केली होती, मालक व्हायचं स्वप्न पहा. ही जर मालिका तुम्ही पूर्ण पाहिली असेल तर नक्कीच तुम्हीही मालक बनू शकता, जसा मी मालक बनलोय. या मालिकेचे जेवढे भाग आहेत तेवढे जर तुम्ही बघितले तर शेतकऱ्याला शेतीमधून कसं उत्पन्न मिळतं आणि अगदी वर्ष दोन वर्षामध्येच अशा प्रकारची झाडं आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न देऊ शकतात हे आपल्याला दिसेल. आपल्याला जर ही मालिका पाहायची असेल तर माझ्या व्हॉट्सअप क्रमांक eight six double zero double zero double one double one या क्रमांकावर तुम्ही तुमचं नाव आणि माहिती पाठवा. मी तुम्हाला या मालिकेची लिंक पाठवेन. ही जर लिंक तुम्ही जर पूर्ण बघितली तर तुमच्या लक्षात येईल की सुशवी ॲग्रोमध्ये आम्ही कशा प्रकारे प्रगती केलेली आहे आणि कशा प्रकारे उत्पन्न घेतो. म्हणजे ही सगळी जर झाडं आपण तुम्ही बघितली तर सोनचाफा याच्यामध्ये आहे, मोगरा आहे, गुलाब आहे आणि या सगळ्या फुल शेतीमधून किंवा कोंबडी पालनामधनं आपण चांगल्या प्रकारे उत्पन्न हे नियमित घेऊ शकतो. म्हणजे आपण जर इथून जर बघितलं तर मोगऱ्याला अगदी बहर आलेला आहे, म्हणजे शेवटच्या फुलापर्यंत आपण बघितलं म्हणजे शेवटच्या झाडापर्यंत तर ही झाडं अगदी बहरून आलेली आहेत आणि ऐन सीझनला हे चांगल्या प्रकारे आम्हाला उत्पन्न देणारी ही झाडं आहेत. म्हणजे आपणही ही झाडं लावू शकता आणि जी पारंपरिक आपण शेती करतोय ती पारंपरिक शेती करण्यापेक्षा जर काही वेगळी शेती आपण करू शकलो तर तो प्रयोग आम्ही इथे वाड्यामध्ये केला होता आणि तो प्रयोग आता यशस्वी झालेला आहे. आपल्यालाही तो जर करायचा असेल तर आपण नक्की माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर तुमचं नाव आणि पत्ता अवश्य पाठवा.